आधी श्रीरामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. तर गेल्या वर्षी किंवा यापूर्वीही रामनवमी विशेष थाळीच्या काही रेसिपीज मी पोस्ट केल्या होत्या, नैवेद्याचे प्रसाद प्रकार पोस्ट केले होते. लिंक देते, लाईव्ह झाला की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की करा किंवा रेसिपी जरी सर्च केलं ना तरी तुम्हाला सविस्तर सगळं मिळेल. तर येस, आज बऱ्याच जणांना सुट्टी आहे, ऑफिसलाही काही ऑफिसेसला ऑफिशियल हॉलिडे दिलेला आहे. तर आपण आहे ना लाईव्हमध्ये एक नवीन काही उपक्रम करायचा ठरवतोय की स्वयंपाकाची पूर्वतयारी, म्हणजे वर्षभरासाठी काय लागतं किंवा स्वयंपाक पटकन व्हावा त्यासाठी काय काय प्रिपरेशन करून ठेवावं. सो त्या अनुषंगाने स्वयंपाकाची पूर्वतयारी असे वेगवेगळे एपिसोड किंवा सिरीज आपण तयार करत आहोत. तर आज आहे आपला एपिसोड पहिला आणि येस, लोक जॉईन होत आहेत. आणखी काही लोक जॉईन होईपर्यंत आपण थोडीशी वाट बघूयात. सो बऱ्याच जणांना सुट्टी आहे आणि सुट्टीच्या दिवशी काही ना काही प्लॅन असेलच. सो तुमचा काय प्लॅन आहे कमेंट करून नक्की कळवा. सो काय होतं ना, धने जिरे पूड हा आपल्या रोजच्या स्वयंपाकातला खूप अविभाज्य घटक आहे. उसळी करा, सुक्या भाज्या करा, ग्रेव्हीच्या भाज्या करा, रश्श्याच्या भाज्या करा, धने जिरे पूड लागते. बऱ्याचदा आपण आहे ना ते न कळत कळत न कळत वेळ नाही म्हणून दुकानातून विकत आणतो आणि दुप्पट पैसे बऱ्याचदा देतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी धणे जिरे पूड कशी बनवायची ते बघणार आहोत. तर येस, जॉईन व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा मी सांगते की धणे जिरे पूड कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया जिऱ्यापासून. बरेच जण उपवासाला जिरं खातात आणि मग ते धन्यासोबत मिसळायला नको म्हणून मी सगळ्यात आधी तव्यामध्ये जिरंच घालणार आहे. तर इथे मी घेतलेलं आहे 50 ग्रॅम जिरं. जिरं हे छान निवडून घ्यायचं आणि शक्य असेल तर गावरान जिऱ्याचा वापर करायचा. पूर्ण निवडून घेतलेलं आहे, 50 ग्रॅम जिरं आहे आणि हे मध्यम आचेवर हलकंसं भाजून घ्यायचं. आता हे भाजणं का गरजेचं आहे तुम्हाला सांगते. काय होतं ना, हे जे आपण आणतो मसाले, खडे मसाले, अख्खे मसाले, यामध्ये ना हलकासा पाण्याचा अंश असतो. ते भाजल्यामुळे त्यातला पाण्याचा अंश निघून जातो आणि ते वाटण्यासाठी हलकंसं कुडकुडीत होतं, वाटण्यासाठी पण सोपं जातं आणि हे छान टिकतं देखील आणि त्यात जो तेलाचा अंश आहे तो पण हलकासा रिलीज होतो. त्यामुळे ती जी पूड तयार होते ना ती अतिशय फ्लेवरफुल, चवदार अशी बनून तयार होते. अगदी हलकंसं भाजायचं, तुम्ही ते बघू शकाल, फार असं कुडकुडीत किंवा ते करपेल जिरं अशी ही प्रोसेस अजिबात करायची नाहीये.
चला, बरीच मंडळी जॉईन होत आहेत. रामनवमीच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर चॅट बॉक्समध्ये नक्की टाका, मी उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेल. सो आहे ना, खूप असा धुरकट होईपर्यंत किंवा रंग फारसा काळपट होईपर्यंत हे दोनही अजिबात भाजायची गरज नाहीये. हलकासा त्याचा रंग बदलेल इतपतच आपण भाजून घेणार आहोत की त्यातली जी चव आहे ती रिलीज झाली पाहिजे. येस, आणखी थोडंसं भाजणं गरजेचं आहे. पूर्ण रंग वगैरे बदलला नाही पाहिजे. हे भाजत असताना त्याचा हलका हलका सुवास तरबळायला सुरुवात होतो. तो छान सुवास, छान असा त्याचा पिक पॉइंट आला, याचा अर्थ आपलं जिरं छान भाजून झालंय. सो आणखी एखाद मिनिटभर हे भाजणं गरजेचं आहे. सो काही प्रश्न असतील तर आपण नक्की घेऊयात. तुम्हाला लाईव्हमध्ये काय काय रेसिपीज बघायला आवडतील नक्की कमेंट करून कळवा, म्हणजे आपण पुढचे लाईव्ह त्या अनुषंगाने प्लॅन करूयात. आता ही जी धने जिरे पूड आहे जी आपण ही घरी बनवून तयार करतोय, ही आहे ना छान एकतर वर्षभरासाठी छान टिकतेच, पण माझं सजेशन असं राहील की अगदी वर्षभराची बनवून तयार करण्यापेक्षा एक 2-3 महिन्याची बनवून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून त्याचा जो ताजेपणा आहे, फ्रेशनेस आहे तो छान टिकेल. सो हे जे प्रमाण मी घेतलंय, 50 ग्रॅम इथे जिरे घेतलेत आणि 100 ग्रॅम धने घेतलेत. सो या प्रमाणात आहे ना मला 2 महिन्याच्या थोडं वर या धनेपूड आणि जिरेपूड छान जातात, त्यामुळे मी हे या प्रमाणात करून ठेवते. म्हणजे जास्त खूप वर्षानुवर्ष वापरायची गरज नाही, ताजं ताजं बनवून ताजं ताजं वापरता येतं. आता जिरं भाजून होतंय तोवर इथे बघू शकाल अख्खे धने आहेत. सो हे धने आहेत ना, 100 ग्रॅम धने हे असे चाळून घ्यायचे, म्हणजे यातला जर कचरा असेल तर तो खाली पडेल. आणि यातल्या जर खूपच अगदी मोठ्या मोठ्या काड्या असतील तर त्या काढून घ्यायच्या. आणि धने पण शक्यतो गावरानं घ्यायचे. चला आता इथे जिरे तुम्ही बघू शकाल हलकासा, अगदी हलकासा रंग बदललेला आहे. खूप असा काळपट झालेला नाही, पण हलकासा तुम्ही बघू शकाल सोनेरी रंग याला यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला हे काढूयात आपण डिशमध्ये आणि थंड करायला ठेवूयात.
आता हे कसं ओळखायचं, हे झालेत का नाही, हे जिरं हातात घ्यायचं आणि हे कचकन असं तुटलं याचा अर्थ आपलं जिरं छान भाजलं गेलं. हलकंसं गरम आहे त्यामुळे त्याला तुकडा नाही पडणार, पण छान असं खुटखुटीत तर झाले पाहिजे. आता याच तव्यामध्ये आपण घालतोय अख्खे धने, थोडेसे खाली पडलेले हे घेते मी. सो आज तुमच्याकडे रामनवमी विशेष काय बेत आहे कमेंट करून नक्की कळवा. आता इथे आहे ना चाळणीतून काही धने पडलेले आहेत, तर हे टाकून नाही देणार आहे, कारण मला याच्यात काही कचरा किंवा घाण अशी वाटत नाही, थोड्याशा काड्या आहेत. सो आता काय करणार आहे, हे फक्त पाखडून घ्यायचं, म्हणजे कचरा आहे तो उडून जाईल, पण अख्खे धने आपले आहे तसे राहतील. येस, आता धने देखील आपण भाजून घेणार आहोत, अगदी हलकेसे, खूप वेळ भाजायची गरज नाहीये. एक छान त्याचा सुवास तरबळेल आणि हलकासा रंग बदलेल इतपतच आपण भाजून घेऊ. काही धने इकडे तिकडे पसरले गेले, वाया नको घालवायला, तेही आपण काढूया, घेऊयात पॅनमध्ये. सो CBSEचे स्कूल झालेले आहेत. मला आणि असं वाटतं की SSC board पण परीक्षा संपल्या असतील बाय now. So तुमचे उन्हाळा सुट्टीचे प्लॅन काय आहेत कमेंट करून नक्की कळवा. आमची साऊथला ट्रिप झाली, मनस्वीची 10th होते त्यामुळे ते, आणि मनस्वी आणि मंथनचे पेपर एकाच वेळेस संपले, त्यामुळे अकॉर्डिंगली आम्ही प्लॅन केलं होतं. चला, काही प्रश्न असतील तर चेक करूयात. कोणती रेसिपी आहे ही? ही धनेपूड आणि जिरेपूड कशी बनवायची, जे आपला एव्हरीडे म्हणजे स्वयंपाकाची पूर्वतयारी असं ही आपण एक सिरीज सुरू केली आहे. तर बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की धनेपूड, जिरेपूड, धने जिरेपूड. सो धनेपूड आणि जिरेपूड अशी आपण सेपरेट बनवत आहोत. याचं कारण असं की बरेच जण उपवासाला जिरे खातात, सो म्हणून मग आपण वेगवेगळे बनवतो. एनिवे जर कुठल्या पदार्थाला वाटलं तर आपण मग ते कंबाईन करून शकतो. आता जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड स्पेसिफिकली आहे ना, आपण ताक बनवतो, मसाला ताक बनवतो, चाटचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, त्यामध्येही जिरेपूड खूप उपयोगी पडते. दहीवडा बनवतो, दहीवड्यावर थोडीशी जिरेपूड, कुठलंही चाट म्हणजे रगडा पॅटीस वगैरे केलं तर ती जिरेपूड अफलातून लागते आणि रोजच्या भाज्यांवरही थोडी जिरेपूडची चव सुंदर लागते. गॅसपासून मोबाईल लांब ठेवा. सो हा LPG नाही आहे, हा इंडक्शन आहे. कमॉन, <laughs> इलेक्ट्रिक गॅस आहे आणि याचं सरफेस आहे ना कुठेच गरम नाही होत. म्हणजे तुम्ही बघू शकाल मी कम्फर्टेबली अगदी हात ठेवतीये. सो हा अजिबात तापत नाही कुठेच. इंडक्शन मशीनची किंमत किती आणि कुठून घेतली? सो हा एलिका कंपनीचा इंडक्शन आहे आणि स्टोअरमधून घेतला. बिल्ट इन इंडक्शन हॉब म्हणतात. साधारण 30 ते 35 हजारच्या रेंजमध्ये हा येतो. चला आता इथे तुम्ही बघू शकाल धणे पण मस्त भाजून झालेले आहेत. हेही असे हलकासा रंग बदललाय पण पूर्ण काळपट किंवा ब्राउनिश अजिबात केले नाहीयेत. सुरेख रंगावर हे भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजलेले धने हे देखील आपण काढूयात एका डिशमध्ये. हे थंड करून घेऊयात. आता जिरेपूड कशी बनवायची ते बघूयात. हे जे जिरे आपण भाजून घेतलं होतं हे हलकंसं थंड झालेलं आहे. आता मिक्सरचं जे चटणी बनवतो ना ते भांडं घ्यायचं. भारताबाहेर राहत असाल तुम्ही तर कॉफी ग्राइंडर किंवा स्पाइस ग्राइंडर स्पेसिफिकली येतो तो वापरायचा. त्यामध्ये हे छान अगदी बारीक दळलं जातं. आणि तुम्हाला हवं असेल ना तर ही जिरेपूड पण तुम्ही अशी दोन प्रकारात करू शकता. एकदम बारीक दळलेली जिरेपूड आणि थोडीशी ओबडधोबड, कारण चाटवर थोडी ओबडधोबड असेल ना जिरेपूड तर त्याची चव छान लागते. चला आता थोडंसं तुम्हाला डिस्टर्बन्स होणार आहे कारण हे आपण घेतो मिक्सरमध्ये छानपैकी दळून.
येस, आता बघूयात, थोडंसं जिरं राहिलेलं आहे अख्खं. सो हे पुन्हा मी थोडीशी फिरवून घेते. सो बेसिकली हे झाकणाला जे अडकलेलं जिरं असतं हे यामध्ये काढून हेही पुन्हा दळून घेऊयात. सो हा सगळ्यांना BTSचा पार्ट असतो. तुम्ही बऱ्याचदा फार फिनिश्ड असं प्रॉडक्ट बघता, पण BTSला ही अशी धमाल होत असते. सो आता हेही पुन्हा एकदा दळून घेऊयात. तरी मला असं वाटतं की पुन्हा एकदा फिरवणं गरजेचं आहे. सो मी हे पुन्हा एकदा फिरवून घेते. येस, आणि इथे आता आपली ही जिरेपूड परफेक्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकाल रंग मस्त आलेला आहे आणि दिसतेही सुंदर आणि कमाल याची चव येते. वा, सुवास मस्त येतोय. प्रश्न आहे प्रतिमा पिंगळे, लाईव्ह रोज असेल का? रोज नसेल लाईव्ह, पण जेव्हा केव्हा लाईव्ह मी करेल तेव्हा ते तुम्हाला इंस्टाग्रामवर तुम्ही ते बघू शकाल. बऱ्याचदा मी इंस्टाग्राम फेसबुकला अपडेट करते कधी लाईव्ह येणार आहे. सो ही जिरेपूड बनवून तयार आहे. आता गडबड आहे म्हणून मी भरते, पण हे पूर्ण थंड करून घ्या आणि मगच अशी बरणीमध्ये भरून घ्या. आहे की नाही सोपं अगदी? म्हणजे थोडीशी जर तयारी केली तर रोजचा स्वयंपाक फास्ट होतो आणि मग वस्तू विकत आणायची गरज अजिबात पडत नाही. आणि जिरेपूड आधी दळली, आता ही तुम्ही उपवासाला वापरू शकता. धणेपूड आधी दळली असती तर ते भांडं धुवून मग स्वच्छ करून पुन्हा त्यात जिरे टाकून दळावी लागली असती. चला परफेक्ट. आता हे जे अख्खे धने आपण भाजून घेतले होते हेही यामध्ये घालूया.
सो हे मात्र दोन बॅचेसमध्ये आपण करून घेऊयात. मला वाटतं बसेल हे सगळं. येस. आता यामध्ये ना अगदी पाव चमचा मी घालते हळद. हळद घालणं अगदी ऑप्शनल आहे धनेपूडमध्ये, पण हळदीमुळे काय होतं ना, ते धनेपूड आहे त्याला रंग खूप सुरेख येतो, म्हणून मग मी यामध्ये थोडीशी हळद घालते. नाही घातली काहीच हरकत नाही. आता हेही दळून घेऊ आणि तुम्हाला <laughs> थोडा वेळ नॉईज सहन करावा लागेल. चला चेक करूयात. थोडेसे धणे यामध्येही राहिलेले आहेत. आहा हा, काय सुवास येतोय पण ताज्या धणे आणि जिरे पूडचा. पाठ चेक करूयात. ऑलमोस्ट झालेला आहे, तरी पण एक मनाचं समाधान म्हणून पुन्हा एकदा फिरवून घेते. चला, धनेपूड पण बनवून तयार आहे. पूर्ण थंड करा आणि मगच ही बरणीमध्ये भरा, कारण आत्ता मिक्सरला दळली की हलकीशी ती गरमच असते. सो मी ही थंड करायला ठेवणार आहे. सो फक्त हे तुम्हाला दिसायला छान दिसावं, बघायला मिळावं म्हणून बरणीमध्ये काढून घेतले. चला, मस्तपैकी आपली धने जिरे पूड बनवून तयार आहे. आता काही प्रश्नांची उत्तरं द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. थोडेसे प्रश्न दिसत आहेत मला, लोकांच्या शंका असतील रेसिपी रिलेटेड, तर त्या घेऊयात आपण. वा, पण इतका मस्त सुवास दरवळत आहे या धने आणि जिरे पूडचा, क्या बात आहे. हे हलकंसं मी स्वच्छ करून घेते. चला, ही आपले जिरेपूड आणि धनेपूड मस्तपैकी बनवून आहे. तर बघा काय सुंदर रंग आलेला आहे.
हे ठेवूयात आपण साईडला. आणि छानपैकी धने जिरे पूड बनवून तयार आहे. आता ही थंड झाली की बरणीमध्ये भरून ठेवा. आणि आता मी गरम गरम भरली, पण असं नका करू, ताटात काढून थंड करा, मग बरणीत भरा. ही छान टिकते, वर्षभरही छान टिकते. पण मी कमी, जसं मी सुरुवातीला सांगितलं, मी कमी प्रमाणात बनवते. 100 ग्रॅम धने, 50 ग्रॅम जिरे, हे मला 2 आरामशीर पुरतं जातं. श्वेता शेळके, मधुराताई तू ड्रेस कुठून घेते हे सांग, मी मागेही विचारलं होतं. It depends, कधी कधी ऑनलाईन घेते, पण या घरी शिफ्ट झाल्यापासून खाली हाय स्ट्रीट आहे, खूप सारे ऑप्शन्स आहेत, त्यामुळे SS आहे, मॅक्स आहे, वेस्टसाईड आहे. सो मोस्टली मग घराखालीच मी आजकाल शॉपिंग करते. ताई तुम्ही कोपरगावच्या एक्सपोला आला होता ना? येस ज्योतिजी, मी आले होते. मॅम आमच्याकडून पण व्हिडिओ कॉमचा मिक्सर आहे जो तुम्ही यूज केलेला, सेम पिंच. <laughs> ताई लाईव्ह रोज असणार का? प्रतिमा नाही, प्रतिमाजी लाईव्ह रोज नसेल, महिन्यातून दोनदा वगैरे लाईव्ह असेल. आणि जेव्हा जेव्हा लाईव्ह असेल त्याच्या आधी मी इंस्टाग्राम आणि फेसबुकला स्टोरीजमध्ये अपडेट करत असते. सो मला इंस्टाला फेसबुकला फॉलो नसेल करत तर जरूर फॉलो करा. पनीर अंगारा मी पोस्ट केलेला आहे, जाऊन नक्की चेक करा. अलीकडेच पनीर टिक्काही पोस्ट केलेला आहे, तर paneer tikka by Madhura's recipe search केला किंवा paneer by Madhura's recipe search केला तरी तुम्हाला ते बघा. तुम्ही एक व्हिडिओमध्ये तुमचे नवीन भांडे, मिक्सर, इंडक्शन कसं वापरायचं, ॲक्च्युली स्वयंपाकघरात लागणारी भांडी वगैरे किंवा युटेन्सिल्स किंवा गॅजेट्स यावर मी सविस्तर व्हिडिओ गेल्या वर्षीच पोस्ट केला होता. लिंक देते खाली, जाऊन नक्की चेक करा. तुमच्या रेसिपीज खूप छान असतात, thank you. आणि पुन्हा एकदा चला, मी जिरापूड आणि धनेपूड प्लास्टिकच्या डब्यात साठवते आणि ते फ्रीजमध्ये. वाय का तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता? आपण हे जे भाजून घेतलं हे त्यासाठीच आहे की त्यातलं जे पाण्याचा अंश आहे तो पूर्ण काढून ठेवायचा. कुठलाच लूज मसाला आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये नका स्टोअर करू. काय होतं मसाल्यामध्ये, फ्रीजमध्ये असतं मॉइश्चर, आर्द्रता असते, ते त्या मसाल्यामध्ये ट्रॅप होतं आणि त्याची चव पूर्ण म्हणजे बेचव होतो मसाला बेसिकली. सो अगदीच तुम्हाला वाटत असेल तर कमी प्रमाणात करा, कारण प्रत्येक ठिकाण तिथलं हवामान वेगळं असतं. जास्त प्रमाणात करायच्या भानगडीत पडू नका, महिनाभर टिकेल जसं मी इथे केलं, कारण ताज्या मसाल्याचा फ्रेशनेस एक 2-3 महिने टिकतो. त्या अनुषंगाने आपण, म्हणजे मी तरी पर्सनल यूजला जरी माझ्याकडे लिबर्टी असली वर्षभर मी साठवू शकते, तरी मी 2-2 महिन्याच्या बॅचेसमध्ये करते, कारण तो एकतर ताजा छान राहतो, त्याचा सुवास आहे तो तसाच राहतो आणि चवही आहे तशी राहते.
कच्च्या कैरीचं लोणचं थोड्या दिवसासाठी कसं बनवायचं? मेथांबाची रेसिपी पोस्ट केली मी, जाऊन नक्की चेक करा. मेथांबा बाय मधुराज रेसिपी, इवन कैरीचं लोणचं बाय मधुराज रेसिपी, याही खूप सारे व्हेरिएशन्स आहेत, जाऊन नक्की चेक करा. मेथांबाचं नाव काढल्यावर तोंडाला पाणी सुटलं आहे. फ्रीजमध्ये काय ठेवायचं हा व्हिडिओ युजफुल आहे. Thank you. What will be the best substitute for tamarind while making sour and sweet chutney for panipuri? So I guess Varshaji तुम्हाला मराठी समजतं, पण मी दोन्ही भाषेमध्ये रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते. From my perspective, best substitute for tamarind will be kokum, kokum petals, dried kokum or fresh kokum. These days you also get that kokum pulp readily available in the store. So do play around with that and you will be good to go. So कोकमचा आगळ किंवा कोकम हा एक चिंचेसाठी छान सबस्टिट्यूट म्हणून तुम्ही वापरू शकता, किंवा मग आमचूर आहे, आमचूर पावडर आहे. उन्हाळी वळवण ऑलरेडी खूप मी पोस्ट केले, 2016ला पासून मी पोस्ट करते. तेव्हाच म्हणजे 2016-17मध्ये गोडा मसाला, काळा मसाला, कुरडई, उडदाच्या पापडाचे वेगवेगळे प्रकार, तांदळाच्या पापडाचे वेगवेगळे प्रकार, रव्याच्या पापडांचे, पळी पापडांचे वेगवेगळे प्रकार. सो papad by Madhura's recipe search करा, मसाला बाय मधुराज रेसिपी सर्च करा, हे सगळं तुम्हाला यूट्यूबवर रेडीली बघायला मिळेल. ड्रायफ्रूटवर व्हिडिओ नक्की करेल. गुळांबा कसा करायचा याची रेसिपी पण पोस्ट केली, I guess गेल्या वर्षीच केली. गुळंबा बाय मधुराज रेसिपी सर्च केलं तर बघायला मिळेल. चिकन 65 पण पोस्ट केलेली आहे, चिकन 65 मधुराज रेसिपी सर्च करा, मिळेल तुम्हाला. चला तर मग आज रामनवमी आहे, आज काय चिकन 65चं तुम्ही मला विचारताय. येस, सो I hope की तुम्हाला हे स्वयंपाकाची पूर्वतयारीचे लाईव्ह एपिसोड्स बघायला आवडत आहेत किंवा आवडतील. तर पूर्वतयारीमध्ये तुम्हाला आणखी काय काय तयारीचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा प्री प्रिपरेशन आपण जे म्हणतो ते बघायला आवडेल, कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा श्रीरामनवमीच्या शुभेच्छा आणि कायमच शुभेच्छा. पुन्हा भेटूयात उद्या नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.